नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं परत एका नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आजचा व्हिडिओ जो आहे तो खूप महत्त्वाचा आहे. आज जर बघायचं झालं तर सकाळच्या ट्रेडिंग सेशनला निफ्टी असेल, सेन्सेक्समध्ये जबरदस्त तेजी होती. पण मित्रांनो, मार्केटमध्ये जर बघायचं झालं तर सकाळी साधारणतः अकरा साडे अकरा वाजता मार्केटने एक टॉप बनवला आणि मार्केटनं टॉप बनवल्यानंतर मार्केटमध्ये दिवसभर कंटिन्यू जे आहे ते सेलिंग आलेलं दिसून येते. पण मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, मार्केटमध्ये जरी सेलिंग आलं असलं तरी मार्केटचं आजचं जे क्लोजिंग आहे हे ऑलमोस्ट पॉझिटिव्ह असल्याचं दिसून येते. पण मित्रांनो, मार्केट पॉझिटिव्ह क्लोज झालं, निगेटिव्ह क्लोज झालं, याहीपेक्षा आपल्याला सध्या मार्केटची सायकोलॉजी काय सांगते हे समजून घेणं खूप गरजेचं आहे. पाठीमागच्या दोन ते तीन ट्रेडिंग सेशनपासून जर मार्केटला ऑब्झर्व करत असाल तर मार्केटमध्ये खूप मोठ्या हायर साईडला आणि लोअर साईडला विक्स तयार होत आहेत. या विक्स काय सांगतात? जर समजा मार्केटमध्ये हायर साईडला विक्स तयार होत असतील तर डेफिनेटली मार्केटमध्ये जो पुलबॅक येतोय या पुलबॅकमध्ये स्मार्ट मनी प्रॉफिट बुकिंग करताना दिसून येतोय. आणि ज्यावेळेला मार्केट बॉटमला विक्स तयार करतं याचा अर्थ लोअर साईडला मार्केटमध्ये बाईंग इंटरेस्ट देखील दिसून येतो. याचा अर्थ मार्केटमध्ये लोअर साईडला सपोर्ट आहे. याचा अर्थ अजून एक असा होतो की मित्रांनो, मार्केटमध्ये व्होलॅटिलिटी आहे पण मार्केटमध्ये बिलकुल कन्व्हिक्शन नाही आहे. मित्रांनो, हे सायकोलॉजीचे जे पार्ट तुमच्यासोबत शेअर करतोय, ज्या गोष्टी सांगतोय ह्या काळजीपूर्वक समजून घ्या. कारण मार्केटमध्ये तुम्हाला ट्रेड करायचं असेल, मार्केटवरचा व्ह्यू क्लिअर करायचा असेल तर मार्केटमध्ये काय चाललंय, मार्केटची सायकोलॉजी काय हे समजून घेणं खूप गरजेचं आहे. जसं की मार्केटमध्ये जर बघायचं झालं तर एक दिवशी खूप मोठे रेड कॅन्डलचं फॉर्मेशन झालेलं दिसून येते. याचा अर्थ मार्केटमध्ये सडनली सेलिंग प्रेशर आलं. याचा अर्थ मार्केटमध्ये कुठल्या तरी निगेटिव्ह न्यूजमुळे पॅनिक तयार झालं. सध्या मार्केटमध्ये काय निगेटिव्ह न्यूज सुरू आहेत हे तुम्हाला माहीतच आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष जे आहेत ते सर्वात मोठं पॅनिक ग्लोबल मार्केटसाठी आहे, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. इराणमध्ये खूप मोठ्या प्रमाणात प्रॉब्लेम सुरू आहे. त्याचबरोबर अमेरिकन लष्करानं व्हेनेझुएलावरती जो लष्करी कारवाई केली ह्याचा पण इम्पॅक्ट जो आहे तो क्लिअरली मार्केटमध्ये व्हिजिबल असल्याचं दिसून येतोय. पण मित्रांनो, मार्केटमध्ये जे सेलिंग आहे ना, हे सेलिंग स्ट्रॉंग हँडचं नाहीये, हे वीक हँड सेलिंग आहे, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. त्याचबरोबर मित्रांनो, ह्या मार्केटमध्ये जर जे सेलिंग येतंय हे मित्रांनो फिअर ड्रिव्हन सेलिंग असलेलं तुम्हाला दिसून येतंय, not a structural crash, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. त्याचबरोबर मित्रांनो, ह्या मार्केटमध्ये अजून एक गोष्ट जी आहे ते तुम्हाला प्रत्येकाला समजून घेणं खूप गरजेचं आहे. ह्या मार्केटमध्ये जरी सेलिंग येत असलं, जे मार्केटमध्ये हायर साईडला प्राइस रिजेक्शन येते ना कंटिन्यू, हे कशाचं इंडिकेशन आहे माहिती आहे का? तर मार्केटमध्ये एक खूप मोठ्या प्रमाणात डिस्ट्रीब्युशन सुरू आहे. मार्केटमध्ये काही smart smart hand hand change करत असताना तुम्हाला दिसून येतील. त्याचबरोबर मार्केटमध्ये ज्या लॉंग वीक्स आहेत ह्या इनडिसायसिव्हनेस मार्केटचे इंडिकेट करत आहेत. म्हणजे मार्केटला वर घेऊन जाण्यासाठी एक ग्रुप मार्केटमधला खूप उतावळा झालाय, खूप अग्रेसिव्ह आहे, तो वरती घेऊन जाण्याचा प्रयत्न करतोय, पण त्यांचं जे डिसिजन आहे हे इतकं पण स्ट्रॉंग नाही की मार्केटमधला जो सेलर आहे त्याला पाठीमागं ढकलू आणि मार्केटला सव्वीस हजाराच्या वरती नेऊन क्लोज देऊ आणि मार्केटमध्ये एक नवीन ब्रेकआउट आणू, अशी बिलकुल पॉवर जी आहेत ना या वीक हँडमध्ये नाहीये, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. याचा अर्थ लॉंग वीक्स ज्या मार्केटमध्ये तयार होत आहेत हायर साईडला, लोअर साईडला, इव्हन तुम्ही पाच दहा पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेमवर जरी चेक केलं तिथं देखील तुम्हाला ह्या वीक्स येताना दिसून येतील. ह्या काय कशाचं इंडिकेशन आहे? इनडेसायसिव्हनेसचं इंडिकेशन आहे, हे पहिल्यांदा लक्षात घ्या.
त्याचबरोबर मित्रांनो, मार्केटमध्ये जर बघायचं झालं तर सेलिंग येत आहे, पण सेलिंग जे आहे ते एक्सटेंडेड नाही आहे, हे पण लक्षात घ्या. याचा अर्थ मार्केटमध्ये ज्या काही कॅन्डल्स होत आहेत ग्रीन आणि रेड, या ठिकाणी क्लिअरली मला एक लॅक ऑफ कन्व्हिक्शनचं फॉर्मेशन जे आहे ते येताना दिसून येतं. याचा अर्थ या ठिकाणी बिलकुल कॉन्फिडन्स नाहीये, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. त्याचबरोबर मित्रांनो, आजच्या ट्रेडिंग सेशनला जर बघायचं झालं तर बँकांचे रिझल्ट येत आहेत, अर्निंग सीझन सुरू आहे, त्यातल्या त्यात बँकांचे रिझल्ट खूप स्ट्रॉंग येत आहेत. फेडरल बँकेचा आज जो रिझल्ट आला, या रिझल्ट नंतर या स्टॉकमध्ये जवळपास अकरा टक्क्याची धुवाधार तेजी आली. मित्रांनो, पाठीमागच्या काही दिवसापासून बँकिंग स्टॉकमध्ये एक जबरदस्त टर्न अराउंड स्टोरी बनत असलेली दिसून येते. त्यानंतर आजच्या ट्रेडिंग सेशनला जर बघायचं झालं, फेडरल रिझर्व्ह बँकेचा stock almost fifty two week हायला गेला आणि एका दिवसामध्ये अप्पर सर्किट सुद्धा एक वेळेला लागलं होतं. मित्रांनो, कंपनीचा नेट प्रॉफिट जर बघितला तर तो इयर ऑन इयर जवळपास नऊ टक्क्यानं वाढलेला दिसून येतोय. त्याचबरोबर नेट इंटरेस्ट इन्कम जो आहे, जे बँकेचा मेन इन्कम सोर्स आहे, त्यामध्ये देखील जवळपास नऊ टक्क्याची वाढ झालेली दिसून येते. त्याचबरोबर कोणत्याही बँकेसाठी कोअर बँकिंग व्यवसाय अतिशय महत्त्वाचा मानला जातो आणि सर्वात महत्त्वाचं या बँकेच्या या बिझनेसमध्ये देखील एक स्ट्रॉंग मोमेंटम आणि पॉझिटिव्ह गोष्ट येताना दिसून आली आहे. त्याचबरोबर मित्रांनो, हा जर रिझल्ट बघितला तर फंडामेंटली खूप स्ट्रॉंग आहे. त्याचबरोबर ओव्हरऑल बँकिंग सेक्टरसाठी एक पॉझिटिव्ह न्यूज आहे, पहिल्यांदा लक्षात घ्या. मित्रांनो, येणाऱ्या आठवड्यासाठी मार्केटसाठी खूप साऱ्या न्यूज आहेत, या न्यूज देखील आपण परत एका व्हिडिओमध्ये काय करू, कव्हर करू. पण मित्रांनो, मार्केटमध्ये लक्षात ठेवा, तुम्हाला ह्या मार्केटमध्ये काम करायचं असेल, मार्केटमध्ये वेल्थ क्रिएट करायची असेल तर मार्केटचा अभ्यास सातत्यानं करणं गरजेचं आहे आणि त्यासाठीच आपण तुम्हाला बेसिकपासून ॲडव्हान्सपर्यंत फ्री शेअर मार्केटचा कोर्स देखील देत आहे. त्याचबरोबर ज्या लोकांना मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करून वेल्थ क्रिएट करायचे आहे, पण इन्व्हेस्टमेंटला सुरुवात करण्यासाठी नेमकी कुठून सुरुवात करू हे समजत नाही, म्युच्युअल फंडामध्ये एस आय पी तर करायचे पण नेमका कुठला फंड माझ्यासाठी योग्य आहे हे पण समजत नाही, किंवा बरेच मी व्यावसायिक बघतो ज्या लोकांना मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करायचे आहे, ट्रेडिंग करायचं, पण त्यांच्याकडे लॅक ऑफ टाइम खूप मोठा प्रॉब्लेम आहे. तर मित्रांनो, तुमच्यासाठी आपल्याकडे एक जबरदस्त स्मॉल केस प्रोडक्ट आहे ज्यामध्ये तुमच्याकडे कमीत कमी चार ते पाच लाखाची इन्व्हेस्टमेंट असेल किंवा अडीच तीन लाखाची इन्व्हेस्टमेंट असले तरी देखील चालेल. स्मॉल केसच्या माध्यमातून देखील तुम्ही मंथली बेसिसवर तुमचा पोर्टफोलिओ ऑटोमॅटिक रिबॅलन्स करू शकता आणि या रिबॅलन्सिंगच्या माध्यमातून तुम्ही देखील एक चांगलं अर्निंग जे आहे ते या मार्केटमध्ये करू शकता, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. मार्केटमध्ये काही असे स्मॉल केस आहेत जे मोमेंटम असतील, मिड कॅपमधला मोमेंटम असतील किंवा व्हॅल्यू इन्व्हेस्टिंग बेस्ड आहेत, काही ब्ल्यू चिप्स बेस्ड आहेत. तुमचं रिस्क प्रोफायलिंग काय आहे, तुमचा टाइम हॉरिझन काय, यानुसार या प्रोडक्टमध्ये देखील तुम्ही इन्व्हेस्टमेंटचा प्लॅन करू शकता. आणि यासाठी माझ्याकडून तुम्हाला काय मदत लागत असेल तर नक्की तुम्ही कमेंट्स करू शकता किंवा डायरेक्ट कॉल देखील करू शकता. मित्रांनो, अशाच माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thank you.